महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र गोसेवाआयोग, महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन विभाग, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी विभागातर्फे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सेंद्रिय शेतीचा प्रसार प्रचार करून सुरू असून दिनांक 1/2/2025 रोजी बहुउद्देशीय सभागृह, जुना जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, बहुउद्देशीय सभागृह सोलापूर येथे तालुका दक्षिण सोलापूर शेतकरी व गोशाळा चालकांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रीय कर्तव्य अभियान संचालक माननीय श्री ज्ञानेश्वर शिंदे, महाराष्ट्र कृषीभूषण व कृषी तज्ज्ञ माननीय श्री जगन्नाथ तात्या मगर यांनी मार्गदर्शन केले. तसेच सेंद्रिय शेतीचे प्रचार प्रसार करणारे उमा बिराजदार यांच्या कार्याचे गौरव करण्यात आले. माननीय डॉक्टर विशाल येवले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सोलापूर आणि माननीय डॉक्टर नवनाथ नरळे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद, माननीय श्री शंकर कवितके, गटविकास अधिकारी दक्षिण सोलापूर, माननीय परमेश्वर सुतार, तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा कृषी विभाग, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रणजित जाधवर, पशु विकास अधिकारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी केले.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.